नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात फेब्रुवारी महिन्यात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला असेल की अखेर देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार आणि फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणं गरजेचं आहे. या जर माहितीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4400 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे.
15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रमाणात तेजी येणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 15 तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची एक तर शक्यता आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जागतिक सोयाबीन बाजारात तेजी दिसत आहे. या सर्व अनुकूल घडामोडींचा परिणाम 15 जानेवारी नंतर जरी सुरू झाला तर याचा खरा इम्पॅक्ट आपल्याला फेब्रुवारी महिन्यात दिसणार आहे. आणि मार्च महिन्यापासून मित्रांनो जागतिक बाजाराचा विचार केला तर ब्राझील या वर्षी बायोडिझेलचा वापर वाढवणार आहे, म्हणून दरवर्षीपेक्षा ब्राझीलची निर्यात कमी होऊ शकते. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारात फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढताना दिसणार आहे. या वाढीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार जाताना दिसला तर काही आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50%, 5100, 5200च्या भावावर उर्वरित 25% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे मित्रांनो या ठिकाणी होईल आपल्या सर्वांचा 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.